पत्रकारितेचा अर्थ फक्त बातम्या सांगणे नाही, तर समाजातील वेदना ऐकून त्या कमी करण्यासाठी उभे राहणे आहे. याचे जिवंत उदाहरण ठरले दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावातील जिल्हा परिषद शाळेतील पाण्याचा झरा. मुंबई मराठी पत्रकार संघ आणि विहंग प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने शाळेच्या आवारात बोरवेल मारण्यात आली. 130 फुटांवर लागलेल्या 2 इंच पाण्यामुळे शाळेला अखेर जीवनदायी आधार मिळाला आहे. या कार्यात बालमोहन विद्या मंदिर, पालक विद्यार्थी उत्कर्ष समिती, JSB temple trust, Sant Gadgebaba Dharmashala आणि पल्लवी फाउंडेशन यांचाही मोलाचा सहभाग होता. निधी संकलन, प्रत्यक्ष भेट, परिसराची पाहणी आणि शेवटी पाण्याची सोय हा उपक्रम संवेदनशील पत्रकारितेचा आणि सामाजिक बांधिलकीचा सर्वोत्तम संगम ठरला. कार्यक्रमास मुंबई मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र हुंजे, विहंग प्रतिष्ठानचे प्रसाद मोकाशी, राजेंद्र साळसकर, काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी उपस्थित होते. शाळेत बोरवेलला लागलेले पाणी पाहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद लपून राहत नव्हता. पाणी पाहून विद्यार्थ्यांनी शाळेच्या मैदानात एकच जल्लोष केला. ग्राम शाळा समिती, शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षकांनी या कार्यात सहभागी संस्थांचे आभार मानले.
शाळा वांगी येथे आज रोजी विहंग प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र पत्रकार संघ,
मुंबई मराठी पत्रकार,
मुंबई पत्रकार संघ आणि आदरणीय सर्व त्यांचे
इतर संस्था,
इतर संस्था चालक, सर्व प्रतिनिधी, आदरणीय मान्यवर सर्वांनी आज आपल्या आमच्या शाळेच्यासाठी बोर मारून त्याच्यावर मशीन म्हणजे मोटर बसवलेली आहे आणि पाण्याची सुद्धा एका दिवसात म्हणजे करून दिलेली आहे. हे खूप एक आम्हाला अगदी मुलांच्या दृष्टीने म्हणलं तर पुण्याचं काम आहे हे. आणि मुलांना पिण्याच्या पाण्याचा आणि पूर्ण पाण्याचा प्रश्न आमचा सुटलेला आहे. आणि पूरग्रस्ताच्या म्हणून जे आमचं नुकसान झालेलं होतं त्यातला महत्त्वाचा जो मुद्दा होता, आमची गरज होती, ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. त्यांचे आभार मानावे थोडे थोडे आहेत आणि त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं आणि यापुढे त्यांनी आम्हाला आमच्या काही अडचणी आहेत ते सोडवणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आमच्या मुलांचा त्यांनी हा प्रश्न अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवलेला आहे. त्यामुळं मी त्यांचं आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या गावच्या वतीने, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व समिती आणि आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी यांच्या सर्वांच्याकडून त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि आभार मानते.
कामं पण तुमची सुरू आहेत आणि त्याच्यात आम्ही मध्येच घुसून तुमच्याकडं हा निवेदनाचा प्रयत्न करतो. मुंबई मराठी पत्रकार संघ यंदा 84 वर्ष साजरं करतो आणि माझे अध्यक्ष आमचे प्रसाद मोकाशी आहेत, त्यांचं विहंग प्रतिष्ठान आहे. साळसकर जे दादरला बालमोहन विद्या मंदिर आहे, सचिन तिकडे शिकला, त्या पालक उत्कर्ष समितीचे ते अध्यक्ष आहेत.
तर इकडे विहंग प्रतिष्ठानकडनं प्रसाद मोकाशी घर उभारलेला एकल पालकत्व असलेल्या 140 मुलांचं पालकत्व ते स्वीकारतात आणि जवळपास 200 असंघटित क्षेत्रातल्या कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्याचं काम साळसकरांच्या संस्थेकडनं होतं. तर याच्याबरोबर आणखी 3 संस्था आमच्याबरोबर आहेत. GSB temple trust आहे, संत गाडगेबाबा धर्मशाळा परेलची आणि पल्लवी फाउंडेशन. अशा 6 एकूण संस्था एकत्र येऊन आम्ही विचार केला की सोलापूरच्या पट्ट्यात जे बाधित गावं झालेली आहेत त्या गावांना आपण काहीतरी मदत करूया आणि त्याच्यातून मग निधी उभारून प्रत्येक गोष्टीची मदत खूप मोठ्या प्रमाणात येऊन पोहोचली आहे. पण ज्याची गरज आहे ते नेमकं काय देता येईल याचा आम्ही विचार सगळ्यांनी मिळून केला काही संस्थांनी. आणि त्याच्यानंतर मुंबईत आम्ही दिवाळी झाल्यावर 31 ऑक्टोबरला मंगेश बोरगावकरच्या गायनाचा कार्यक्रम घेतला आणि त्या गायनाच्या कार्यक्रमातला जो निधी उभा राहिला आणि याच्याशिवाय मुंबई मराठी पत्रकार संघ दरवर्षी एक दर्पण नावाचा दिवाळी अंक प्रकाशित करतं. तर यंदाच्या दिवाळी अंकातल्या लेखकांच्या मानधनासहित प्रत्येक लेखकांनी सांगितले की आमचं मानधन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जमा करा आणि शिवाय जो नफा होतो दिवाळी अंकातल्या जाहिरातीच्या माध्यमातून तो संपूर्ण नफा आम्ही या पूरग्रस्तांसाठी देणगी म्हणून देण्याचं ठरवलं. तर त्याच्या माध्यमातून ज्या पूर आला त्यावेळेला प्रसाद मोकाशी, आमचे हेमंत सावंत आणि अजून दोघं जण बहुतेक आले होते आणि त्यावेळेला येऊन त्यांनी काही गावांची पाहणी केली होती. तर त्याच्यातनं आम्ही असा निर्णय घेतला की काल आम्ही वांगीला गेलो होतो दक्षिण सोलापूर तालुक्यात, तिथली जिल्हा परिषदेची जी शाळा आहे, बाकी गावात मदत पुष्कळ गेली असते, तर त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काय करता येईल त्याच्या दृष्टीने आम्ही विचार केला. तर शाळेची मागणी अशी झाली की आम्हाला एखादं बोरवेल इथं दिलं तर मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था शाळेमध्ये पूर्ण होईल. तर आत्ता बोर मारण्याचं काम तिथे सुरू आहे. 1 इंचाचं पाणी लागलंय, कदाचित दुपारपर्यंत 2-2.5 इंचापर्यंत पाणी लागून पूर्ण होईल. आणि त्याच्यानंतर पुढे विचार आमचा असा आहे की तिथे गावासाठी आणि शाळेसाठी एक आरो प्लांट बसवून व्यवस्थित स्वच्छ पाणी त्यांना गावकऱ्यांना आणि शाळेतल्या मुलांना पिण्याचं उपलब्ध करून द्यावं. आणि याच्याशिवाय शाळेला जी एकूण रंगरंगोटीची गरज आहे, काही आतली वस्तू खराब झाली तर त्याही आम्ही आणि प्रसाद मोकाशी पुढे मुंबईत काही लोकांशी बोलतायत, तर त्याच्यातूनही त्याचा काही चांगल्या पद्धतीने रंगरंगोटी करून शाळेला चांगल्या परिस्थितीत आणून ठेवता येईल का याचाही विचार करतोय. आणि याच्याशिवाय अजून 2-3 गावं आम्ही पुढे हे करतोय, तर त्याच्यात प्रसाद कोणती गावं असतील तर सांगतो. आत्ताच इथे सध्याचं काम चालू आहे बोर मारायचं.
नमस्कार सगळ्यांना, धन्यवाद तुम्ही थांबल्याबद्दल आणि आम्हाला इथे तुमच्याशी जरा संवाद साधायला मिळाला याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. मी बरोबर एक महिन्यापूर्वी सोलापूरमध्ये आलो होतो, मी आणि माझा दुसरा सहकारी, आणि एकच सेकंद.
आत्ता तिकडे बोर मारायचं काम सुरू आहे. पाणी लागलं 1 इंचापर्यंत.
मला व्हिडिओ मिळाला.
बाकी दुपारी 3-4 वाजेपर्यंत, 2.5 इंचापर्यंत पाणी लागेल असे रिपोर्ट आपल्याकडे आहे. आणि नंतर आम्ही तिकडे जाऊन त्या पाण्याला मोटर बसवून पाणी काढून त्याचं पूजन करून आम्ही परत येतो.
वा वा वा. आम्ही दुपारपासून येतो. हा, येतो.
त्याचे व्हिडिओ तुम्हाला आम्ही सगळे देऊ आणि शिवाय ते फोटो पण आम्ही उपलब्ध करू.
येस. आम्ही तिघे जण, चौघे जण आहोत.
स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र, जोडवी, तर वरास विवाहाकरता सफारी, हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, आंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल. तसेच सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ येथे संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611617, 9822611677.